लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पुतणीस पळवून लावण्यास कारणीभूत असल्याच्या संशयातून तिघांनी रिक्षा चालकावर चॉपरनं हल्ला केल्याची घटना kalaram mandir परिसरात घडलेली आहे. या घटनेत रिक्षा चालकाच्या डोक्यावर वार करण्यात आलेला असून तो जखमी झाला. या प्रकरणी panchvati पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार खंडू बोडके, ओमकार बोडके आणि नवनाथ बोडके अशी हल्ला करणाऱ्या संशयितांची नावे आहेत. याबाबत अजय ज्ञानेश्वर खेमनार या रिक्षाचालकानं फिर्याद दिली आहे. खेमनार हा सोमवारी दुपारी पाण्याची बाटली घेण्यासाठी काळाराम मंदिराच्या पूर्व दरवाजा भागातील साई किराणा दुकानात गेलेला होता. त्या दरम्यान ही घटना घडली आहे. निर्माण उपवन बिल्डिंगसमोर संशयित खेमनार याचा मित्र वैभव कांबळे याच्याशी वाद घालत होते. यावेळी खेमनार तिथे गेले असता संशयितांनी आमची पुतणी पळून जाण्यास तू कारणीभूत आहेस असं म्हणत खेमनार याच्यावर हल्ला केला. संतप्त त्रिकुटानं शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी मारहाण केली, तर एकानं त्याच्या डोक्यावर जोरदार चॉपरनं वार केला. Bureau report, Nashik news, Nashik.